काही उशा मागवलेल्या होत्या. आणि किती रुपये घेतले म्हणलं याला?
उशांचं कवर.
हा, उशांचे कवर किती रुपये घेतले म्हणलं?
एकशे पंचावन्न.
एकशे पंचावन्नला पाच उशीचे कवर मागवलेत. तर हे पाच कवर जे आहेत ते मी मागवलेत, पण हे कुणालाच आवडले नाहीत घरात. हे मी वरच्या हॉलसाठी मागवलेत. हे बघा, ह्याला अशा पद्धतीनं हे आहे. एकशे पंचावन्न त्या हिशोबानं मी म्हणते बरं बसलं. हे कापड पण चांगलं आहे. आणि कुठं ते आणल्या उशा मी आपल्या बेडरूममधल्या चार उशाला एक उशी काय तर पाचशे का सहाशे रुपये, एक का दोन उशा असे एवढे पैसे घातले आणि त्याचा काय उपयोग झाला नाही. तेव्हापासून ठरवलं की बाबा खूप खूप क्वालिटीच्या नादाला लागायचं नाही, कारण आपल्या घरात ती पोरं पण तशी नाही आहेत. त्यामुळे रफ टफ घेतलेलं बरं, भलेही एक वर्षात खराब होते, पण एकशे बावन्नमध्ये काय येते, सातशे आठशे रुपयाच्या उशा आणायच्या आणि त्याला मधनं हे आणि ते त्याचं कव्हरला सगळे गोळे यायला लागलेले आहेत त्या उशांच्या ह्याला. त्यामुळं साधं मागवलं. एकशे बावन्नला पाच पीस ह्यातले. मग माझ्या हिशोबाने काय वाईट आहे बघा, मी घालून दाखवेन तुम्हाला कसं दिसतंय काय दिसतंय सांगा तुम्ही मला. बाकी कोणाला आवडले नाहीत पण घातल्यानंतर आवडतील. आणि हो, आपल्या सिलिंगचा कलर सोबत भिंतीला जो ब्ल्यू कलर दिलेला आहे ना, ब्ल्यू कलर म्हणजे तो हे दिलेला पोस्टर वॉलपेपर, त्या हिशोबानं त्याचं कॉम्बिनेशन मी हे सिलेक्ट केलं होतं. पण दादांना पण नाही आवडलं ना.
चांगला आहे, तुला आवडलं ना, आमचं सोडून दे ना. आम्ही काय मग तुला काय बोललो?
आम्ही आपले चाकर.
हा चाकर.
धन्याच्या पुढे आम्ही काय बोलू शकतो का?
आम्ही तुम आपके हम काय हम आपके गुलाम है.
अरे बापरे, लय मोठे मोठे बोलायला लागले.
जो आप कहेंगे
धन्याच्या समोर चाकर काय
थांबा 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 थांबा.
जो आप कहेंगे वही होगा, जो
बोलतो का?
हा
मंजूरी बीवी होगा.
<laughs>
नुसतं कॅमेऱ्याच्या पुढे बड्या बड्या बाता
आता काय ते आता काय संबंध आहे?
आणल्या आणल्या दोघं सांगते मी.
मला सांग, तुझ्या ना नाही तुझ्याशिवाय कुठली गोष्ट होते का?
हे मी वाईस देत होते, मी मी वाईस द्यायला लागलेले.
ताईनो, आज आपली जी गाडी बघणार होतो ती गाडी बघायला चाललो होतं.
ए किटकी.
तुमच्या ताईनं सांगितलं आता गाडी बघायची नाही. आज मी गाडी चाललो होतो बघायला तर कॅन्सल केलं. मग काय आहे विचार करा की बायकोनं सांगितलं म्हणून मी थांबलोच ना, तर मी जबरदस्तीने म्हटलो मी जाणारच आहे बघायला, असं नाही.
मी कॅन्सल मी कॅन्सल का केलं कारण पण द्या.
नाही, कारणचं काय संबंध नाही इथं.
अ, काय एवढं सिंपती कार्ड खेळू नका हो.
तू म्हणली ना, तू म्हणली ना, हां, मग तुझ्यासाठी काय पण.
म्हणले की कारण सांगा ना मग. आपके हम आपके काय आहे, गुलाम है हुजूर है.
नाही, आम्ही तुमचं चाकर हो धनी.
हा,
धन्याच्या समोर चाकरांना बोलायचं नसतं.
गावाकडे कधी जायचंय? आम्ही गाव गावी जाणार आहे. कधी जायचंय?
अय नाही, सुट्ट्या नाही जाणार.
आम्ही गावी जाणार आहे. तू आणि पप्पा राहा घरी, मी जाणार माझ्या आईकडे.
आणि मला डबा कोण?
तुझं तू डबा करून खा आता तुझा पप्पा, तू आणि तुझा पप्पा जाणे तिकडे.
साडेसातला जातोय मी.
पंधरा दिवसात, पंधरा ते वीस दिवसात मी जाणार आहे कन्फर्म. दाद आमचे बाबा म्हणले सांगतो, काही तर कारणानिमित्त जाणार आहे मी, काय सुट्टीला वगैरे चाललेली नाहीये.
मला औषधाचं.
महत्वाचं कार्य. शी घाण ते टाक. येणार का सुट्टीला राहणार आहे का तिथं? हा राहणार आहे. ए, थांब, थांब, थांब. आयुष्य वाक, अरे वाक कसं खाली. हे काय रे, कसली आहे रे गाठी?
बघू.
हे बघ की. ओ, हे काय बघा अहो, हे काय आहे?
मच्छर चावलाय.
नाही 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 वाक खाली.
नाही ते काय चावलं असेल.
नाही.
हे गाणं लावायचं याला. मिशी आल्या साहेबांना.
मला ते खाताला <laughs> तो डोळा हलवून
खाते बघ की.
ये अच्छा लग रहा है बहुत मुझे वो.
टॉर्च पडलीस की यातनं?
हम्म.
का?
आता गार भागली वाटतं. कसला गट्ट्या दिसायला लागलाय, नजर लागायची ग बाई.
कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं. बऱ्याच जणींना कालची साडी आवडली, बऱ्याच जणी भावूक झाल्या, इमोशनल झाल्या, खूप साऱ्या जणींचे डोळे भरून आले भेट बघून. आणि बऱ्याच जणींच्या कमेंट होत्या की ताई आमची भेट कधी होते. काही जणींचं असं म्हणणं होतं की मी एवढ्या लांब आहे काय माहीत, पण किती लांब असू दे काही असू दे, भेट ही होतेच. फक्त योगायोग असतो तो. योगायोग जेव्हा जुळून येतात तेव्हा कुठंही कोणी असू दे, अगदी जाता जाता येता येताच भेटी होतात. त्याला म्हणजे म्हणतात ना की ते कधी मनात ध्यानात नसताना सुद्धा गोष्टी घडतात. आणि स्वामींना प्रार्थना की तुमचं प्रेम जे आहे ते असंच राहू द्या पाठीशी. तुम्ही बघितलं आता मी उशांना कवर वगैरे घालून तुम्हाला दाखवलं कशा पद्धतीने दिसतंय काय. आता तुमच्या ज्या काही कमेंट येतील त्या ॲक्सेप्ट असतील, कोणाला आवडेल कोणाला न आवडेल, ज्याची त्याची चॉईस वेगळी असते. जसं आता घरातलं कुणालाच आवडलं नाही, मी सोडली तर ते कवर कुणालाच आवडले नाहीत. असो फोटोबद्दल बोलत आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की फॅमिली फोटो कुठं लावायचे सांग. हे बघा आता आपण लावलेलं आहे पश्चिम भिंतीला, बरोबर पश्चिम मध्यावर, म्हणजे पश्चिमेमध्ये सुद्धा दोन भाग येतात, नैऋत्य कोपरा एक वायव्य, ना नैऋत्येला ना वायव्येला, बरोबर पश्चिम भागामध्ये लावलेला आहे. पूर्वेकडे तोंड करून. तुम्हाला जागा नसेल तर इकडे बघू शकता, ही जी जागा आहे पूर्व दिशा आहे, पूर्व ईशान्य जागा आहे, तिथे लावला तरी चालेल. पूर्व मध्यावर जिथं घोड्याचं आपलं पोस्टर लावलेलं आहे तिथं लावला तरी पण चालेल. आता घोड्याच्या फ्रेम तुम्ही कमेंट करता तर बघा मी पूर्वेला लावलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे. बरे उत्तर दिशेला पण चालतं, पण मी तिकडे लावलं तर ते घोडे बाहेर पळताना दिसत होते. उत्तर भिंतीला सुद्धा तुम्ही दक्षिणेकडे तोंड झालं तरी काही हरकत नाही, पण घोडे आत येताना आणि पाणी आहे का सूर्य आहे का हिरवळ आहे का अजून काय आहे ह्या गोष्टी बघून लावा. आता मी तुम्हाला आपल्या घरातलंच दाखवलेलं आहे. आता दिशा तर तुम्हाला माहीत आहे, पूर्वेकडे तोंड करून घर आहे त्या हिशोबाने. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही फोटो आहे ना तो मी दक्षिण भिंतीवरती म्हणजे आपलं उत्तरेकडे तोंड करून नैऋत्य कोपऱ्यातून अशा पद्धतीनं लावलेला आहे. बरं, माझ्याकडे दहा रुपयाची नोट दिसते, तुम्ही म्हणसाल काय ही पैसे का दाखवत आहे, तर हे पैसे ना आपले घरातले नाही आहेत, हे सापडलेले आहेत. ते पण कसे काय सांगते. मी दारात रात्री बसलेले होते, कारण जेवण खाणं झालं की थोडा वेळ आम्ही कुत्र्यांसोबत घालवतो बाहेरच्या साईडला. तर तिथं बसले होते आणि त्या एक पिलांना सवय असते कचरा काहीतरी गोळा करून, कोण बाटल्या आणते, कोण दुधाच्या पिशव्या आणते फाटलेल्या तुटलेल्या, कोण कसला कचरा आणते काय सांगू नका, दार भरून कचरा गोळा करतात. त्यामध्येच ना ही नोट एक ट्रिक्सी नावाची आपली जी आहे ना ती तोंडात घेऊन आली ती माझ्यापाशी. म्हणलं चला असू दे, लक्ष्मी आहे, कुठेतरी दानपेटीत टाका येईल किंवा त्याचंच त्यांना बिस्किट आणून घालता येईल. कधीही गावलेले पैसे आपल्या संसाराला कधीच वापरायचे नाहीत, त्याचा वापर अशाच पद्धतीने बाहेर करायचा. त्यामुळे ती आणली, रात्री स्वच्छ धुतली, किचन ओट्यावरती ठेवून दिलेली होती आणि मग आता बघूया त्याचा आज काहीतरी त्यांना आणून देऊया. असो मला बऱ्याच जणांच्या कमेंट होते कानातलं बघायचं आहे हे माझं, तर हे इथं ह्या घरात आल्यानंतर घेतलेलं होतं. खूप छान डिझाईन आहे, पण एक ह्याचा दोष सांगते आणि तोटा पण सांगते. ह्याचे जे छोटे छोटे गस आहेत ना ते कशात तरी अडकतात, उशी चादर म्हणा, काही ब्लँकेट म्हणा, कुठल्याही कपड्यात अडकतात आणि जेव्हा जर आपण सहज झोला दिला, एवढा नाजूक आहे ना की ते निघून पडतात. त्यामुळे माझे तीन चार निघून पडलेले, पुन्हा आणि अठराशे वीस जवळजवळ दोन हजार रुपये घालून ते बसवून आणलेले होते. त्यामुळे तुम्ही घेतले तर हे बघा, जास्त गस घेऊ नका, माझं तर सजेशन आहे. वेगवेगळं काय डिझाईन आलं असेल तर घ्या. गसामुळे त्याला लुक छान आला आहे, पण तोटा पण तो आहे आणि कुठ चुकून जर असा पडला तर मग झालं ते नुकसान. माझे कसे गस जे होते ना थोडेफार पडले आणि नंतर माझ्या लक्षात यायला लागलं, तेव्हापासून ना जिथं अडकले ना तिथं पहिला मी चेक करायचे, तेव्हा मला घावलेले होते चार, ते मी तसेच ठेवले. मग ते थोडे वर थोडे पैसे घालून ते बसवून आणलेले होते. जसे फायदे असतात एखाद्याचे तसे तोटे पण मी तुम्हाला सांगितले, त्यामुळे करताना तुम्ही विचार करून करा. असो मिक्स जसं म्हटलं व्हिडिओ मिक्स येत आहे, दोन तीन दिवसाचा मिक्स व्हिडिओ टाकत आहे. मी बनवत होते घेवड्याच्या शेंगेची भाजी. हे घेवडा मी आणलेला होता स्वामी प्रकट दिनाला करायचा, पण तुम्ही स्वामी प्रकट दिनाचं पूर्ण अखंड दिवसाचं रुटीन बघितले माझं, त्या हिशोबाने त्या दिवशी मला नीट करून सुद्धा करायचा झाला नाही. म्हटलं चला नैवेद्य तर दाखवायचा आहे ना आपल्याला देवाला, मग आपण कधीही तो दाखवू शकतो. म्हणून मग मी दुसऱ्या दिवशी ही भाजी बनवली आणि नैवेद्य वगैरे दाखवला. ह्या शेंगांचा वैताग मी तुम्हाला गेल्या वेळेला पण सांगितले की याच्यामध्ये बारीक आळ्या असतात, त्यामुळे मला तर ते खायला पण नको आणि ते करायला पण नको. त्यामुळे कमी प्रमाणात जिथं वेळ खाऊ भाज्या असतात, पण कधीतरी खाणं गरजेचं आहे, प्रत्येक गोष्ट शरीरामध्ये जाणं गरजेचं आहे, त्यामुळे कधीतरी ठीक आहे. पण बऱ्याच जणांना हे आवडतं, पण तेवढंच त्याला मेहनत पण आहे आणि एकदम बारीक लक्ष देऊन बघायचं. कधी कधी तुम्हाला त्यातला बी व्यवस्थित दिसतो, त्याच्या आत बारीक होल करून आळ्या असतात. ही शेंग कधीही तुम्ही आणली नीट केली तर लक्षात ठेवा की जपून करा, कारण मी अनुभव घेतलेले आहेत. नीट केलेल्यांची पुन्हा शेंग मी नीट केल्यानंतर कितीतरी बारीक बारीक आळ्या मी काढलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या घरात खायला पसंती आहे, पण याला नीट करायला पसंती माझी तर नाही आणि बाकीच्यांची पण नाही. मी ना गोमूत्र ऑर्डर केलेलं होतं, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. हे ऑनलाईन आलं, पण सणासुदीचे असे दिवस सुरू होते की त्याच्यामध्ये मला तुम्हाला शेअर करता आलं नाहीये. तर काय ते हे Hanumant pure and fresh देशी काव युरिन, ते ब्रँड बहुतेक तोच आहे. हे बघा, मी अजून खोललेलं पण नाही. उद्या आहे गुरुवार, उद्याच याचा वापर करणार म्हणून म्हणलं खोललेलं नाही. त्याने काल संध्याकाळी रिसीव्ह झालं मला. स्ट्रॉंग वास आहे, प्युअर वाटते, कारण गोमूत्रातच आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत. त्या गायीन म्हशीन सॉरी म्हशीचं नसतं, देशी गाईचं पांढऱ्या. पण बाबांच्या घरी पांढऱ्या गायी भरपूर प्रमाणात आहेत. माझ्या माहेरी जास्तीत जास्त पहिला देशी गाईच असायच्या माझ्या आजोबांच्या काळात. ते पण त्यामुळं ना ते काय करायचे, खोंड करायची. पहिला बैल चालत होती, त्यामुळे ती पुन्हा बैल पण मोडीत आली. बरेच जण आधुनिकतेकडे ते ट्रॅक्टर वगैरे आलं, मग बैल मोडीत गेली. मग तसं त्या गायांचा फायदा काय म्हणून ते पुन्हा मोडीत मोडीत आणल्या. माझ्या बाबाच्या दारात थोडंफार होतं, एक दोन जनावरं, ते पण त्यांनी काढून टाकलं. आता आले जर्शीवरती. तुम्हाला खरं सांगू, मी घेतलेल्या माहितीनुसार जर्शी गाई ही आपली नाही, बाहेरच्या देशातली आहे, विदेशी आहे आणि सोबत ती क्रॉसमध्ये काहीतरी बनवून केलेली आहे. ती माहिती घेतली तर तुम्हाला कळेल. तिचं दूध तेवढं सेफ नाही, उलट तिचं दूध हानिकारक समजलं जातं. आणि आपली देशी जी आहे ना, तिचं दूध खूप पॉवरफुल. परवा इथं समोर जेवायला गेलेले होते महाप्रसादाला, तिथे एक ताई आलेल्या होत्या. त्यांनी सांगितलं तुम्हाला जर देशी गाईचं तूप वगैरे लागलं तर आमच्याकडे आहे, घेऊन जात जावा. मी म्हणलं कसं आहे किलो? तीन हजार रुपये किलो देशी गाईचं तूप त्यांनी मला रेट सांगितला. सातशे ते आठशे रुपये पाव किलो एवढं देशी गाईच्या तुपाचं महत्व आहे. आणि दूध कसं आहे तर शंभर रुपयाला पाव किलो दूध आहे, पाव लिटर, शंभर रुपयाला पाव लिटर. तुमच्या लक्षात आलं असेल की जर्शी गाई कुठं आणि ती देशी गाई कुठं. तर असं ह्या गोमूत्रावर विषय निघाला. आणि जर्शी गाया बऱ्याच जणांनी मोडीत काढलेल्या आहेत आणि ज्यांच्याकडे आहेत त्यांना सांगेन की ती एक खूप मोठी अमानत आहे, सांभाळा, पुढे भविष्यात बघायला मिळणार नाही. आता आमच्याच घरातल्यांनी काढलेले आहेत, काय बोलायचं आता, कोण ऐकेल न ऐकेल. पण मला जर खरंच सांगते मी, देवाने साथ दिली ना, माझं एक स्वप्न आहे देशी गाई आणायची, सांभाळायचं. हे काय आहे तर हे लोकलमधून आणलेलं आहे तुमच्या दादानं, ड्रेन क्लीनर म्हणून आहे. हे बघा, जे आपण पुढे आणायचो पंचवीस पंचवीस रुपयाला, त्याचा काय व्हायचा प्रॉब्लेम सांगते. ते पण छान आहे, त्याचा रिझल्ट पण खूप छान होता. पण त्याचा प्रॉब्लेम असा व्हायचा, जेव्हा फोडली ना तर ते अर्धी पुडी जर समजा तुम्ही वतली, अर्धी पुडी जर तशीच ठेवली तर त्याच्यामध्ये हवा जाऊन ते घट्ट बनायचं, म्हणजे ते वेस्ट जात होतं. मग असा विचार केला की एक पुडी एकदम तर आपण नाही वतू शकत, मग काय करायचं? किती पण मी व्यवस्थित ठेवलं तर एकदा दोनदा माझे बाद झाले. मग तुमच्या दादा म्हणले मी लिक्विडमध्ये काय मिळतं का बघतो. मी जपून वापरा, लहान मुलं वगैरे सगळ्यांपासून लांब ठेवायचं आहे. आता हे कसं वापरायचं आहे, काय वापरायचं आहे मी तुमच्या दादाला विचारेन. रोज संध्याकाळी एक दोन ड्रॉप टाकून जरी आपण झोपलो तरी सकाळपर्यंत बेसिन क्लीन होतं. बेसिन सगळ्यात वास मारतं, कितीही तुम्ही हे करा. आणि आमच्या तर अशा गटरी आहेत, ज्यांचं वरती राहायला आहे आणि ज्यांच्या पायपा आहेत त्यांना तेवढा त्रास नसणार आहे. पण ग्राउंड फ्लोअरला जे असतात आणि त्यांच्या अशी स्वतंत्र घरे असतात ना, त्यांना जास्त प्रॉब्लेम येतो त्याचा. त्याच्या मागचं कारण काय आहे तर तेवढं फास्ट पुढं पण फ्लो होणं गरजेचं आहे. आणि त्यात पाणी तुंबतं, कधी गटारी तुंबतात, तिथं तीच बोंब आहे. कारण कंस्ट्रक्शन एरिया आहे हा, आता सध्या अजून बांधकाम वगैरे सुरू आहे, बोरगाड्या जा, कुठल्या गाड्या जा, त्यामुळे मग ते गटरी बंद मुजल्या जातात, मग ते पुन्हा काढायचे, त्यामुळे आम्हाला जास्त त्रास होतो. म्हणून मी बेसिन किंवा कुठल्याही असू दे जास्त क्लीन ठेवायचा हे करते, कारण तिथून सुद्धा आपल्याला म्हणजे एक किटाणू म्हणतात ना ते येऊ शकतात तिथून सुद्धा. बऱ्याच वेळेला काही ठिकाणी असं बघितलंय की तिथून सुद्धा बारीक बारीक आळ्या निघतात आपल्या बेसिनच्या खाली. लक्ष देत जावा आणि तिथं जर वाटलं तर मग असं काहीतरी एखादं भरपूर सारं मार्केटमध्ये मिळतं ते टाका. मी डब्यांवरती नावं टाकत होते, मला बऱ्याच जणांनी सजेस्ट केले अगं ताई तयार स्टिकर मिळतात, आण लाव कर. मी तयार मागवलं, माझ्या लक्षातच आलं नाही, मी ऑर्डर केलं आणि जेव्हा हे घरी आलं त्यावेळेला तुम्हाला सांगते, हे बघा हिंदीमधलं, <laughs> एकतर इंग्लिशमध्ये केलं असतं तर बरं झालं असतं वाटायला लागलं. धड मराठी पण नाही आणि धड इंग्लिश पण नाही, हिंदी. हिंदीचे आलेले आहेत. परवा तुमचे दादा हा बघून बघून वाचून वाचून हसत होते की काय केलंय माघारी ते म्हणत होते, पण ऐंशी रुपयाला मागवले म्हणून म्हटलं जाऊ दे तिकडे, आता ऐंशी रुपयाचं पुन्हा रिटर्न करा, ते त्यांना पण डिलिव्हरी परवडाय पाहिजे आणि मला पण ते तेवढं वाट बघायला पाहिजे ते, म्हणून म्हणलं असू दे. काय म्हणायचं मला ह्याचा उच्चारच कळेना, मी दोन दिवस झालं उच्चार करते, तुम्हाला कोणाला उच्चार येतोय का बरं? मे म वर आहे ना मात्रा आहे, टिंब आहे आणि वर्ण दुसरा उकार आहे. मूंग छिलके म्हणायचं आहे का मेंगू छिलके म्हणायचं आहे का मूंग काय म्हणायचं काय मला काय कळेना. ते घ्यायला दादा खूप हसत होते, हे नेमकं काय म्हणतो ते. आणि दाल मोठा म्हणजे काय, लाबिया म्हणजे काय, माझं चुकलं. पण तुम्हाला एक सांगेन, तुम्ही जर ऑर्डर करणार असाल तर अशी भरपूर आहेत अगदी, जसं मी म्हणलं ऐंशी रुपये मराठीमधले घ्या किंवा इंग्लिशमधले घ्या, मी जे चूक केले ते चूक तुम्ही करू नका. आता एक सुंठ आहे बहुतेक, याला सुंड हिंग, नेमका गुजराती आहे का मला वाटतं हे बहुतेक गुजरातीच असावं का हिंदी आहे. आता बढिया, बढिया म्हणजे काय, मुरब्बा सेब, मुरब्बा गालर, मुरब्बा आवळा, काय आहे काय माहित, देव जाणे. दालचिनी ते बहुतेक आपल्या खड्या मसाल्यातलं असावं. तर असे किती मिळालेत बघा सगळे मसाले, सोबत आपलं रेग्युलर जो किराणा असतो ना त्यातले असे आहेत. आता जेवढं जेवढं आहे तेवढं मी टाकेन लावून. पण मला जे आपण म्हणतो ना शेवई वगैरे असं काय कुठे दिसत ना बाबा, काय तिसरंच दिसायला लागले. मक्की का आटा आपण कशाला वापरतोय मक्की का आटा? दाल मूंग धुली,
ए!
दांग मू दाल मूंग धुली, जाऊ दे ताई ना, माझ्या ऐंशी रुपये दादा म्हणतात पाण्यात जाऊ दे दुसरं मागो, पण मी म्हणते तसंच लावायचं. असं मिळतं. आणि हे कसं काढायचं ते पण दाखवते. आणि हे असं आहे, सोपं आहे असं. हे आता मिठा सोडा लिहिलेला आहे, माझ्याकडे मिठा सोडा आहे. आता हे टोपण आहे. आता हे जर असेल तर असं वरच्या साईडनं लावायचं. हे बघा, म्हणजे आता बघायला नको खाली वाकून. हे काय तसं ट्रान्सपरंट आहे, त्याला बघायला लागत नाही, पण आता आलेच तर सोडा कशाला लावून टाकायचं. त्याला काय व्हायला लागलंय? दूध येतंय, दुधाला साई जी येते म्हणून सांगू जबरदस्त. आणि हे बघा पूर्ण फेसाळलेलं असतं. फेस म्हणजे जास्त फेस नाही, पण दूध चांगलं प्युअर येत आहे. नशीब म्हणतात की म्हणजे मी खूप दिवस शोधत होती दूध मिळतंय का. मला परवा ना कमेंट आले की ताई तुझ्याकडे एवढं स्वस्त आहे, आमच्याकडे शहात्तर रुपये लिटर दूध आहे. अरे काय झालंय पॅन्थर, भांड कुदळ कुठला. तुम्हाला सांगू, पॅन्थर ना केळ खातंय, सफरचंद खातंय, टोमॅटो खातंय, गाजर खातंय, शेरू जो आहे तो खात नाही. सगळं माणूस जे खातंय तो पॅन्थर खातोय. अशी डॉगी असतात का? आणि ज्यांच्याकडे आहे त्यांनी सांगावं की बाबा हे घालणं योग्य आहे का. मला कधी कधी भीती वाटते, पाणी ओतू नको. माणूस जे खाईल ते सगळं खातोय पॅन्थर. आता म्हशीचं दूध असल्यामुळे मी थोडंसं पाणी जे आहे ना जास्त मिक्स करत आहे. साई भरपूर येते. फक्त मी घेऊन माझ्यामध्ये पाच पाच सहा दिवस झाले असतील. पाच सहा दिवसाची ही एवढी शाई आहे, इथपर्यंत आलेलं आहे. म्हणजे साई किती असेल बघा. आणि दीड लिटर घेत आहे, दोन लिटर घेत होते, पण आता त्यांचं म्हणजे हे केले मी पेडिग्री ताक वगैरे असं घालते, त्यामुळे मला मग दीड लिटरमध्ये बास होऊन जातं. दादांना ना परवा फणस आणलेला होता. हा फणस आणल्यानंतर लगेच मला करायचा झाला नाही, दोन तीन दिवस तसाच पडून होता. म्हणून मग म्हटलं चला आता आपण जरा बघूया कट करून. तुम्हाला सांगते माझा अनुभव आजचा तर बेकारच आहे, मी पुढे जाऊन शेअर केलेलंच आहे, पण तुम्ही जर कधी आणला तर सांगते, पहिला हाताला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. विळी असेल चांगली तर विळी घ्या. हाताला, चाकूला, विळीला, खालच्या भांड्याला सगळ्याला तेल लावून घ्यायचं. भांड्यापेक्षा पेपर वापरला तर सगळ्यात बेस्ट. आता मी अनुभव घेतला म्हणून मी तुम्हाला सांगते. माझी कट करण्याची पद्धत पूर्ण चुकीची आहे. मी सोलाई गेली, मला काय वाटलं की सोलून निघतं, कारण हे कसं करतात काय करतात मला माहीत नाही, पण रिलेटिव्हमध्ये खूप दिवसापूर्वी म्हणजे वर्षापूर्वी मी खाल्लेली होती भाजी, आणि तेव्हापासून मी यांच्या मागं लागलेली, मला फणस आणून द्या. त्यांनी सांगितलं पण ते एवढं काय माझ्या डोक्यात बसलं नाही. मी आपलं चुकीच्या पद्धतीनेही केलं. नंतर मग मी यूट्यूबलाच एक व्हिडिओ बघितला, म्हटलं ते कसं कट करतात काय करतात बघूया. ते तो व्हिडिओ बघितल्यानंतर बाबा मला कळलं की बाबा आपली पद्धत चुकीची आहे. मग ते जसं जसं ते सांगतात त्या पद्धतीने मी फॉलो. सोळा सतरा वर्षात मी पहिल्यांदा फणस बन म्हणजे फणसाची भाजी बनवलेली आहे घरात, ती पण आज, अन्यथा नाही. बघा कोल्हापूर कोकणचा जवळचा भाग, इकडे तर भरपूर बनवला असेल, पण आम्ही नाही ना कधी खाल्लं पण नाही आहे. असंच बाहेर कुठं गेल्यावर एकदा दोनदा. तर पुन्हा लक्षात आलं, त्यांचा व्हिडिओ बघून मग ठरवलं की असं कट करायचं तसं कट करायचं. पण ते ना हाताला लावलेलं तेल ते लागलं घसरायला. मी उगाचच हाताची एनर्जी लावते, दंड भरून आले, त्यांना कट होत नव्हतं. त्याला ना तुम्हाला सांगते चांगलं धारदार पाहिजे, सोबत हे जपून करण्याचं काम आहे, कारण तेलामुळे कुठंतरी सटकून हातावरती येतं. त्यापेक्षा विळीचा वापर जर केला आणि प्रॉपर ज्याला माहीत आहे त्याच्याकडून करून घेतलं तर बेस्ट आहे. काय करायचं हे काय कळेनाच आम्हाला.
मला माहीत जर असतं आणि त्याची टेस्ट जरी माहीत असती तर तू मला दोन वर्षापूर्वी मागितलं होतंस I think.
लय दिवसापूर्वी मागितलेलं मी.
उडवा दे. विळी बिळी घ्यायला पाहिजे होतीस.
नाही, हा तसं करू करू ना त्याचं काही कट करा.
ह्याच काय?
हे असं करायचं असतं.
ह्या फणसाची भाजी खायची नको झालंय असं असं. तर हे फणस चिरायचा कसा हे जरूर सांगा.
मी चिरू का?
नको, आता आम्हाला फेस आलाय.
अगं करतो की ट्राय.
पप्पाने नेमका गाभा काढला का काय काढलं काय आणि फेकलं काय जरा बघ. हा तसं कट करा.
करा ग, माझ्या पॅन्टुलीला भूक लागली.
तुझा पॅन्टोडी काय फणस खाणार आहे का काय?
काय सांगताय बघा.
तुमचे दादा म्हणतात नेमकी याची भाजी खातात का म्हणून.
हा, हे नेमकं म्हणजे असं मी पहिल्यांदा बघायला लागलोय. आणि हे मुळात म्हणजे काय, हे कापायचं सगळ्यात म्हणजे टास्क आहे म्हणून मी
माझा हात दु- कोपर दुखायला लागला हो ते.
काय आणि ह्याचं चिकटपणा जे बघून का नाही नेमकं खायचीच का हे विचार पडलाय मला.
अहो शिजल्यानंतर त्यातला चिकटपणा जातोय.
खाण्या मग शिजवूनच पहिला घ्यायचं ना.
पप्पा अहो तुमच्यात तेल कमी आहे बघा.
हे
असो कसा बसा हा आता कट करून घेतला. त्याच्यानंतर थोडंसं जास्त तेल टाकलं आणि त्याच्यानंतर हे मी तेलामध्ये भाजून घेतलं. जसं मी व्हिडिओ बघितले काही जणांनी ते उकडून घेतलेलं आहे, काही जणांनी तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. म्हटलं तळण्यापेक्षा आपण कमी तेलामध्ये भाजून घेऊया. भाजून घेतलं, पुन्हा ते काढून घेतलं. आता मसाला काय काय घातलेला, खडे मसाले मी जसं तुम्ही आता किती दिवस बघताय मी बंद करून टाकलेत खडे मसाले. खडे मसाले टाकायचे आणि पुन्हा काढून फेकण्यापेक्षा मी आपल्या ते सगळं खडे मसाल्याचं वापरून प-, एक मसाला बनवून ठेवला आहे, ते आपला मी चमच्याभर टाकत असते, त्यामुळे खडे मसाल्यांचा वापर कमी आहे. कांदा, लसूण, आलं आणि टोमॅटो एवढंच वाटण करून मी पेस्ट करून घातलेले आहे. त्याच्यानंतर मग धना पावडर, जिरा पावडर, जे काय आपलं काश्मीरी लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट हे सगळं ॲड केलं. व्यवस्थित मसाला भाजून घेतला, जसं आपण इतर भाज्यांना बनवतो तशाच पद्धतीनं, कारण यूट्यूबला बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या पद्धतीनं बनवलेलं आहे. म्हटलं ते सगळीच राहू दे, पहिला आपला अनुभव आहे. एकदा आपल्याला भाजी जर कळली चव वगैरे आणि पुन्हा जर आणले तर आपण त्याच्यामध्ये आपल्या पद्धतीने ॲड करून वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या बनवू शकतो. पण मुळात पहिला बघायचं होतं आम्हाला की आपण जी करतोय ती व्यवस्थित होते का काय बिघडते काय, हे सगळं बघायचं होतं त्या हिशोबानं. आणि बऱ्याच जणांना दिसताना हे नॉनव्हेजच दिसेल, पुढं जाऊन बघा भाजी झाल्यानंतर कुणीही जर असेल ना तर तो म्हणणार आहे नॉनव्हेजच आहे. हां, आम्ही बारीक कटिंग केलेलं होतं, जर हे पीस मोठे ठेवले असते तर सेम नॉनव्हेजसारखंच. ज्या वेळेला म्हणतात ना की एखाद्या माळकरीच्या घरात बनवलं जाईल आणि कोणीतरी एखादा बाहेरचा आला तर तो म्हणेल की हे नॉनव्हेज खातात का काय, सेम तशा पद्धतीनं.
थोडंसं मीठ टाकलं. भाजी वगैरे तयार झाली. त्याच्यानंतर चपात्या केल्या आणि खरंच सांगते, अप्रतिम चवीला भाजी लागते. आता आम्ही साधं सिम्पलच बनवलेलं तरी पण एवढं छान झालेलं होतं. सगळ्यांना आवडलं घरात, मला पण आवडलं. दादा म्हणले आता इथून पुढे जेव्हा कधी अवेलेबल होत जाईन तेव्हा मी आणत जाईन, कारण ते कापताना वगैरे मुलं थोडंसंही करत होते, पण नंतर त्यांना छान वाटलं. असो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मनापासून आभारी आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ.